महायुतीची ताकद वाढवण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे आणि सुधाकर घारे आले एकत्र. श्रीरंग बारणे विजय होणार का, मतदारांचा प्रश्न. दिनांक 13 मे रोजी मावळ लोकसभेचे मतदान होणार आहे. एकूण 35 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून खरा सामना श्रीरंग आप्पा बारणे आणि संजोग वाघेरे पाटील यांच्यात पाहायला मिळणार आहे. याकरिता महायुती व महाविकास आघाडी मार्फत प्रचार केला जात असून मोठे शक्ती प्रदर्शन केले जात आहे. मावळमधील कर्जत खालापूर मतदारसंघातील शिवसेना पक्षाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या विकास कामांमुळे मतदारसंघात त्यांनी चांगलीच पकड निर्माण केली आहे. तसेच भावी आमदार म्हणून नेहमीच झळकणारे सुधाकर घारे यांनी सुद्धा मतदारसंघात चांगला दबदबा निर्माण केला आहे. काही महिन्यापूर्वी दोघे एकमेकांच्या विरोधात काम करणारे सध्या मावळ लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात श्रीरंग बारणे यांच्या विजयासाठी एकत्र पाहण्यास मिळत आहे. तर काही दिवसापूर्वी आमदाराचे कट्टर समर्थक सुधाकर घारे यांच्या गटात तर घारे यांचे समर्थक आमदार महेंद्र थोरवे यांच्या गटात पक्षप्रवेश करताना दिसत होते. परंतु महायुतीची ताकद वाढवण्यासाठी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते एकत्र आल्याने मतदार मात्र चिंतेत पडले आहेत. सविस्तर माहिती अशी की पुणे आणि रायगड जिल्ह्यात विभागलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघात यावेळी शिवसेनेच्या शिंदे आणि ठाकरे गटात कडवा सामना पाहण्यास मिळणार आहे. मावळ मतदारसंघाच्या तीनही निवडणुकांमध्ये शिवसेनेने बाजी मारली आहे, तरी पक्षातील फुटीनंतर मात्र समीकरणे बदललेली आहेत. या निवडणुकीत दोन्ही गटांचा विजय मित्र पक्षांच्या मदतीवर आहे. महायुतीतून शिवसेनेचे विद्यमान खासदार श्रीरंगाप्पा बारणे तिसऱ्यांदा रिंगणात असून मतदारसंघातील सर्व आमदार महायुतीचे आहेत. त्यांचे हॅट्रिक चुकवण्यासाठी महाविकास आघाडीतून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजोग वाघेरे पाटील रिंगणात उतरले आहेत. बारणेंना भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बळ असले तरी मागील वेळी त्यांनी अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांचा पराभव केल्याने राष्ट्रवादीचा तो गट आता मदत करणार का, असा सवाल नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवारची गटाची ताकद तोकडी असली तरी रायगड जिल्ह्यातील शेकापची ताकद आणि मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळणारी सहानुभूती वाघेरेंच्या पाठीशी असलेली दिसून येत आहे. पक्षातील नैसर्गिक नाराजीचा सामना करण्याची बारणेंना चिंता आहे, तर नवा चेहरा आणि नवे चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवण्याचे वाघेरेंपुढे आव्हान होते, ते त्यांनी पूर्ण केले असल्याची शहरात चर्चा आहे. याबाबत श्रीरंगाप्पा बारणे यांचा विजय होणार का, याबाबत सध्या मतदारसंघामध्ये सर्वत्र चर्चा सुरू आहे.